नमस्कार, तुमचं Maharashtra News Expressमध्ये खूप खूप स्वागत. सर, तुमचं नाव काय आणि तुम्हाला कुठल्या विभागात आज पुरस्कार मिळतोय?
अ, मी doctor Somnath Balu Kharade, S K engineers and services या कंपनीचा सर्वेसर्वा आहे. तर मला उद्योग क्षेत्रासाठी हा अ, सह्याद्रीरत्न दोन हजार चोवीस हा पुरस्कार आज या ठिकाणी दिला जात आहे.
अ, तुमच्या उद्योगाबद्दल काही सांगा.
अ, मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतो ना, ते स्वच्छ भारत मिशन, स्वच्छ सर्वेक्षण आणि घनकचरा व्यवस्थापन ह्या अ, विभागामध्ये मी काम करतो. तर ह्याच्यामध्ये स्वच्छतेचा संदेश घेऊन जात असताना महात्मा गांधींनी आपल्याला जे देशाचा स्वच्छतेचा संदेश घेतला आणि आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या पद्धतीने स्वच्छतेकडे बघत आहेत किंवा ज्या पद्धतीने स्वच्छतेसाठी काम करत आहेत, तर त्याच्यामध्ये कुठंतरी माझा एक खारीचा वाटा असावा या उद्देशाने मी अ, या स्वच्छतेमध्ये उतरायला ठरवले. ॲक्च्युली मी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचा असताना पण याच्यामध्ये उतरून आज बावीस नगरपालिका आणि तीन महानगरपालिकांना मी स्वच्छतेचं काम करतो आहे.
अ, तुम्ही जे बोलला की तुम्ही स्वच्छतेविषयी काम करताय, तर तुम्हाला ही प्रेरणा कुठून मिळाली किंवा कुठून ही तुमच्या म्हणजे आयडिया आली की तुम्ही असं काम करावं समाजासाठी?
वास्तविक पाहता प्रेरणेचा स्रोत म्हणलं तर माझे वडील दिवंगत. खरं तर आजचा हा पुरस्कार मी माझ्या माझे दिवंगत वडील बाळू दिगंबर खराडे, कैलासवासी बाळू दिगंबर खराडे यांनाच अ, समर्पित करतो आहे. त्यांच्यापासूनच खरी तर ही मला प्रेरणा मिळाली की खरं तर स्वच्छता आज आपण बघतो की घराची कळ अ, घरा घराची कळा अंगण सांगते असं ज्या पद्धतीने आपण म्हणतो, तसं आपलं अंगण आपण स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करतो, तसं आपला गाव स्वच्छ झाला पाहिजे, आपला शहर स्वच्छ झालं पाहिजे, आपला राज्य स्वच्छ झालं पाहिजे, देश स्वच्छ झाला पाहिजे. जर दोन हजार सत्तेचाळीसला जर का आपल्याला देशात देश आपला महासत्ता बनवायचा असेल तर देशामध्ये जी स्वच्छता आहे ते स्वच्छ होणं पण गरजेचं आहे, आरोग्याच्या दृष्टिकोनातून पण अ, ते फार गरजेचं आहे. आणि देशातला जोपर्यंत जगातला असं मी म्हणेन शेवटचा माणूस जिवंत असेपर्यंत ह्या क्षेत्रात मला काम करायला संधी आहे, म्हणून हे क्षेत्र मी निवडलं.
धन्यवाद सर, तुमचं खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे पुरस्कार मिळतंय आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
Okay.